विनायक राजे, अमित कडू, अरुण अब्दुल. हा सामना बेस्ट विपक्ष बेस्ट पाहायला मिळणार आहे आपल्याला. डीडी डीडी इलेव्हन साठी वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी पहिलं षटक घेऊन येतात ते म्हणजे मोहन अब्दुल.
फायनलची.
पंच सामना त्वरित चालू करायचा आहे. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिला षटक मोहन अब्दुल. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आणि तसेच सुंदर अशी फलंदाजी अरुण अब्दुल यांची. अरुण अब्दुल यांना काही न समजलं चेंडू, एक चौथी धाव.
D D villain versus Raja
त्यांचा इशारा लेग बाय. एका साईडला पाहतोय फक्त बेस्ट होणार आहे मोहन अब्दुल
तीन चार मारला काय पांडे त्याने?
हो.
यांचा पुढचा चेंडू अमित कडू यांना सुंदर
किती मारायचे होते?
माहित नाही,
अशी गोलंदाजी पाहायला मिळते
भरपूर मारले प्रणय, दोन
मी नव्हतो ना.
मोहन अब्दुल यांची.
तीन सिक्स.
सुंदर असा कटवला लेफ्ट साईडला चेंडू, पाहूया किती धावा पूर्ण. एक धाव तर कंप्लीट आहे, दुसरी धाव सुद्धा कंप्लीट. पाहूया तिसरी धाव होते का, आणि तिसरी धाव सुद्धा कंप्लीट, तिसरी धाव सुद्धा कंप्लीट, तिसरी धाव सुद्धा कंप्लीट. पंच मनीष राजा यांचा नेताचा इशारा. सुंदर अशी रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते ती म्हणजे अरुण अब्दुल आणि मोहन अब्दुल यांचा. सुंदर असा लेग कट पाहायला मिळतोय अरुण अब्दुल यांचा. दोन्ही खेळाडू बेहतरीन फॉर्म मध्ये आहेत. कालपासून जी काय बॅटिंग केली आहे या दोन्ही खेळाडूंनी ते अफलातून होती. नेत्रदीपक फटके पाहायला मिळत आहेत अरुण अब्दुल आणि अमित कडू यांच्यामध्ये. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते आणि गोलंदाजी सुद्धा तेवढीच सुंदर पाहायला मिळते मोहन अब्दुल यांची. पाहूया अमित कडू काय करतात. पुढील चेंडू, सुंदर असा चेंडू टाकलेला आहे, परंतु विकेट किपर रोहन अब्दुल यांना काहीसा न समजलेला चेंडू. अमित कडू यांना काहीसा न समजलेला चेंडू.
पाच वरती आहे ना?
पंच लेग बाय जाईल का? मोहन अब्दुल तर दुसऱ्या साईडला अरुण अब्दुल. चांगला द्वंद्व आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतोय. सुंदर असा लेग कट मारलेला, पाहूया किती धाव. एक धाव तर कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? आणि नक्की दुसरी धाव सुद्धा कंप्लीट. सुंदर असं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतं ते म्हणजे अमित कडू आणि अरुण अब्दुल यांचा. पाहूया पुढील चेंडू आणि काहीसा न समजला चेंडू. पंचांचा इथं मनीष राजे यांचा वाईट. नियम क्रमांक बावीस आपल्याला इथं पाहायला मिळतोय. धावसंख्येमध्ये वाढ होते अवांतर स्वरूपामध्ये. धावसंख्या होते ती म्हणजे नऊ. पाहूया पुढील चेंडू मोहन टू अरुण. सुंदर असा चेंडू मोहन अरुण अब्दुल यांना काहीसा न समजला चेंडू.
हे साकेत बाजू, साकेत बाजू.
अरे डिस्कनेक्ट झाला का?
मूवी तरी दांडी गुलाचा लावणार होतो. मस्त गाणं आहे ते.
शाबाश.
अरे मार ना.
सेम बोट वाईट आहे.
Half track delivery. हो, बघितलंस का? कुठं लाईट आहे? कशीला लाईट आहे?
लाईट गेले.
अरे मस्त आहे.
दोन वर सत्तावीस.
अरे बॉल बॅटीला मारून पण नव्हता ह्यो तरी मारला. ना ऑफ साईडला मारायचा म्हणजे विरुद्ध दिशेला. तर बॉलर अरुणला नाही समजणार बॉल. अरुणला नाही समजणार बॉल. आता करायला पाहिजे वर.
चार होचे.
हो, चार वर चार बॉलर आहेत. बॉलर दुसरा आहेच नाही.
हा बरोबर, चार वर चार.
परेश आहे काय त्याला त्याला देतील मला तर वाटतंय.
हाय. नाही देणार पहिला.
राजू सिक्स सिक्स आहे, सिक्स आहे.
कडक टाकला ना बघ, कसला टाकलाय.
बॅट खाली घेतला बरं. रनिंग चांगला केला.
काय
आर सी बी काय माहिती, बघायला लागेल. काल जिंकली काय चेन्नई सोबत?
आज पब्लिक भरपूर आहे रे.
काल
हं? आज खूप माणसं आले.
काय टाकायचं आणि कट मारायचं फक्त, दुसरा काय.
शेवटची ओव्हर नाही नाही सॉरी
परत टाकलं नसते ओव्हर.
शेवटची ओव्हर राजू अब्दुल आणि विनायक राजे. हा षटक आपल्याला पाहायला मिळतो म्हणजे गुरु शिष्यांचा यांचा राजू अब्दुल आणि विनायक राजे. सुंदर असा टाकलेला चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा.
हा बॉल
पुढील चेंडू राजू दाभोल यांचा आणि विनायक राजांना काही न समजले चेंडू.
म्हणजे त्या मी असंच सोडलं ना त्याने विकेट. विकेट
रुपेश राजे पाहूया पुढील चेंडू. सुंदर असा चेंडू पाहायला मिळतो म्हणजे राजू दाभोल यांचा रुपेश राजे यांना काही न समजले चेंडू.
चाळीस तरी पाहिजे.
धावसंख्येमध्ये वाढ. पंच लेग बाय
कोण कमेंट्री करतोय?
लेग बाय ना. राजू अब्दुल एक वरिष्ठ खेळाडू फोर्टी प्लसचे. सुंदर असा मारलेला चेंडू पाहूया आणि या चेंडूवर नो मॅन्स लँड मध्ये एक धाव कंप्लीट झाले, दोन धावा सुद्धा कंप्लीट झाले.
कॅच कॅचला नाही.
नो मॅन्स लँड मध्ये पडलेला चेंडू, तिथे कोणी क्षेत्ररक्षक नाहीये. सुंदर असा फाटी, सुंदर असा फलंदाज. पाहूया पुढील चेंडू राजू दाभोल यांचा आणि हा काही न समजलेला चेंडू.
स्लोअर बॉलने रडवलं.
पाहूया पुढील चेंडू राजू दाभोल यांचा. सुंदर असा मारला चेंडू.
अरे काय बॉल.
पाहूया किती धावा मिळतात. चेंडू जातो नो मॅन्स लँड मध्ये. एक धाव कंप्लीट, दुसरी धाव सुद्धा कंप्लीट आणि तीन धावांचा प्रयत्न होईल का? तर हो, झालाय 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 झालाय. सुंदर अशी रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते ती म्हणजे अमित कडे आणि रुपेश राजे यांची. धावा तीन,
अरे
धावसंख्यामध्ये वाढ, धावसंख्या तीन उभारते चाळीस, चोवीस चेंडू आणि एक्केचाळीस धावांची गरज ही द्रौपदी धोंडे इलेव्हन या संघात उपलब्ध नाही आहेत. मी विनायक राजे यांना विनंती करतो की सामना त्वरित चालू करायचा आहे, सामना त्वरित चालू करायचा आहे. कमॉन डीजे.
मागे जायचं आहे कारण प्रॉब्लेम हा तुम्हालाच होणार आहे.
त्यांनी पण लाईन गेली नाही.
मी जरा राजे रॉयल विपक्ष दिदुल इगुल यांचा अंडरआर्म चा बेताज बादशाह जाणला जातात ते म्हणजे आमचे मनोज दादा. सुंदर अशी फिल्डिंग पाहायला मिळते कालच्या दिवसात. एक सुंदर असा जम्प पाहायला मिळालेला कव्हरच्या दिशेने. पाहूया पंच मनीषाचे सामना तरी चालू करायचा आहे.
ए
ओपनिंग पाहायला मिळते ती म्हणजे द्रौपदी धोंडू इलेव्हन या संघासाठी रोहन अब्दुल काही त्यांना
जरा धोका दिला.
म्हणजे सकाळपासून नुसता धावलाय.
कमी पडणारा खेळाडू. पाहूया पुढील चेंडू, पहिला चेंडू सुंदर असा मारलेला फटका. पाहूया किती धावा मिळतात.
दोन दोन दोन
एक धावा कंप्लीट झाले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल काय तर हो, एक गचाल असा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दोन धावा कंप्लीट.
सॉरी, तुम्हाला किती मारलेले?
खेळाडू काय समजलं जातं या राजू अब्दुल आणि शशी अब्दुल यांच्याकडनं हे शिकावं.
सत्तावीस मारलेले त्यांनी, चेस केले.
सुंदर असा मारलेला चेंडू पाहूया किती धावा मिळतात. एक धाव कंप्लीट झाले, दुसरी धाव कंप्लीट होईल का आता?
दोन दोन येतोय.
हो, एक गटाराचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं ते म्हणजे रुपेश राजे यांचं.
कुठल्या दगडावर पडला असेल तर.
सुंदर असे फलंदाजी पाहायला मिळते म्हणजे रोशन अब्दुल यांची. रोशन अब्दुल यांच्यासाठी
ही माझी बॅट आहे ती, माझी बॅट.
मस्त मस्त लेफ्ट साईडला पडले चेंडू, एक धाव कंप्लीट.
दोन येतात घ्या ना.
दुसऱ्याचा प्रयत्न होईल का तर हो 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 झालाय झालाय झालाय. सुंदर असे रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते ती म्हणजे रोहन अब्दुल आणि रोशन अब्दुल यांची धावसंख्येमध्ये दोन्ही वधारते धावसंख्या होती ती म्हणजे आणि सहा धावा. काहीसा महागडं षटक बघायला मिळते ते म्हणजे शशाद अब्दुल सारे क्रिकेट खेळले आणि खूप साऱ्या विकेट सुद्धा मिळाले आणि खूप सारे नाव सुद्धा कमवलं शशाद अब्दुल यांनी.
फोर लाईन सिक्स पाहिजे.
पाहूया पुढे चेंडू, एक सुंदर मी म्हटल्याप्रमाणे सुंदर चेंडू पाहायला मिळतो.
बरोबर. बरोबर.
पाहूया पुढे चेंडू, हा सुंदर असा चेंडू रोशन अब्दुल यांना काहीसा न सामान्य चेंडू. मी जसं मगाशी मग होतो एक्सपिरियन्स आपल्याला पाहायला मिळतो. Experience is a good teacher बघायला मिळतो म्हणजे शशी अब्दुल यांच्याकडून. खूप सारं त्यांच्या काळामध्ये क्रिकेट गाजवलंय शशी अब्दुल आणि राजोदा अब्दुल यांनी. त्यांच्या सुंदर मारलं चेंडू, पाहूया झेल होतोय का? नाही नाही, आरामात तिकडे आरामात. दोन धावा, दोन धावांनी धावसंख्या होती म्हणजे
भेटली असती.
एक्केचाळीस धावांची गरज आहे.
मॅच विनर.
पाहूया दुसरं षटक पाहायला मिळते म्हणजे रुपेश राजे यांचा फिरकीचा जादूगार.
पुढे टाकतात.
सुंदर असा लेग साईडला चढवला चेंडू. एक धाव कंप्लीट झाली. दुसरा सुद्धा प्रयत्न होईल का?
तीन तीन.
रोहित जगदाल यांचा गचाराचं क्षेत्ररक्षण. दोन धाव सुद्धा कंप्लीट झाल्या. तिसरी धाव होईल का? आणि हो, झाले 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 झाले. एक सुंदर आणि बिटवीन the wicket पाहायला मिळाले ती म्हणजे रोहन अब्दुल आणि रोशन अब्दुल. रोशन राजे यांचा रोशन अब्दुल यांच्यासाठी एक धाव. एक धावेने धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या होती ती म्हणजे बारा. आमचे जवळचे मित्र गुणलेखक च्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतात म्हणजे प्रितेश अब्दुल, तसेच निलेश जोशी आणि यश भैकर कालपासून आणि रोहन. हा
हा बॉल.
काहीसा न संपलेला चेंडू रोहन अब्दुल यांना. तीन चेंडू आणि तेरा धावा. हव्या पुढील चेंडू रुपेश राजे यांचा रोशनसाठी.
थांबून खेळा.
सुंदर अशी किपिंग पाहायला मिळते ती म्हणजे शशिदादा अब्दुल यांची आणि सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली ती म्हणजे रुपेश राजे यांची. फलंदाज कोण पाहायला मिळतो म्हणजे मोहन अब्दुल.
रोशनला पण बॅट लवकर पडत.
मोहन अब्दुल आणि रोहन अब्दुल दोन्ही बंधू बंधू.
रोहन तर शिवाय मोहन त्याला काय चुकला तर
चार चेंडू चार चेंडू तेरा धावा. मोहन अब्दुल आणि रोहन अब्दुल
तर बघा फेस के.
हे दोन्ही बंधू आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहूया पुढील चेंडू रुपेश यांचा. सुंदर असा मारला चेंडू पवनच्या दिशेने हा चेंडू जातो नोमन्स लँड मध्ये. पाहूया किती धावा येत आहेत.
फोर आहे, फोर आहे, फोर आहे.
चेंडू झालाय सीमारेषे पार चौकार.
थांबून खेळायला सांग जरा.
हा,
मध्ये
पार चौकार. धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या होती म्हणजे सतरा.
तिकडे क्लिक करा, जायला बाहेर.
पाच चेंडू आणि सतरा धावा. सुंदर अशी फलंदाजी बघायला मिळते ती म्हणजे
स्कोर बरोबर आहे साहेब.
फोर आहे पण जरा डॉट नको.
मोहन अब्दुल यांची. सुंदर असा लेग साईडला मध्ये चेंडू पाहूया किती धावा येतात. चेंडू येतो नोमन्स लँड मध्ये.
दोन दोन दोन.
एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेचा दोन धाव सुद्धा.
नाही नाही, तिसरा नको.
कंप्लीट. सुंदर अशी रनिंग पाहायला मिळते ती म्हणजे रोहन अब्दुल आणि मोहन अब्दुल यांची स्टीव आणि मार्कवा. दोन ओव्हर अखेरीस धावसंख्या बघायला मिळते म्हणजे एकोणावीस.
एकोणीस.
सुंदर असा एकोणवीस. द्रौपदी धोंडे इलेव्हन या संघाला
बारा चेंडू बावीस धावा.
थांबू यायचं.
स्ट्राईक एंडला पाहायला मिळतो तो म्हणजे
पंधराचा आला ना आता मॅच येईल आता.
रोहन अब्दुल यांना. सुंदर असा डिक्लेअर झोन मध्ये आपला चेंडू पाहायला मिळतोय. हे जातात ते म्हणजे रोहन अब्दुल. सुंदर असा चेंडू, परंतु रोहन अब्दुल यांना काही न समजलं चेंडू आणि शशी अब्दुल यांच्याकडनं खराब अशी विकेट किपिंग पाहायला मिळते. चौथी धाव म्हणायला काय हरकत नाहीये. पंच सुधीरदादा अब्दुल यांच्याकडनं लेग बाईकचा इशारा होतोय. धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या ती म्हणजे यांचा रोहन अब्दुल यांच्यासाठी.
मागे आला शशी.
सुंदर असा मला चेंडू पाहायला किती धावा मिळतात आणि हा एक धाव तर कंप्लीट झाले.
दोन दोन दोन.
दुसरी धावेचा प्रयत्न होईल का? नाही.
भाई तो चांगला आहे.
सुंदर असा थ्रो पाहायला मिळतो म्हणजे अरुण अब्दुल यांचा.
मी फक्त रोहितला सपोर्ट करतोय, बाकी कोणाला नाही.
त्या काय खास नाही पार्टनर.
सुंदर अशी एक
आम्ही एवढी मेहनत करली चार संडे जाऊन, तीन संडे,
हा
तीन.
पाहूया पुढील चेंडू आणि वाईट
अरे यार,
जा जा दोन दोन दोन.
चेंडू, वाईट चेंडू.
ए तो आमच्या टीम मध्ये आहे? तिकडे जा ना, तिकडे त्या टीम मध्ये.
पंच
केला केला.
मी श्री उमेशजी राजे साहेबांना विनंती करतो की समालोचन कक्षामध्ये यायचं. तीन चेंडू आणि पंचवीस धावा, वाईट प्लस वन.
सरळ उभा राहा ना, युट्यूब आहे ते.
पंच सुधीर अब्दुल यांना मी विनंती करतो की किपरच्या मागे जेवढे पण खेळाडू आहेत त्यांना प्लीज बाहेर करा, कारण रोहन अब्दुल यांची तडपताना बॅट आपल्याला पाहायला मिळते.
येडा आहे साला.
रोहन अब्दुल यांची स्टेप आउट घेऊन खेळायला चेंडू. एक धाव तर कंप्लीट होईल, दुसऱ्या धावचा प्रयत्न होईल काय? तर हो. आणि ही दुसरी धाव सुद्धा कंप्लीट झाली. सुंदर असं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते ते म्हणजे चौधरी यांचा लेफ्ट आर्म गोलंदाज.
मला जाऊ दे चार.
हा वन डे सुधीर अब्दुल यांचा डिक्लेअर झोन मध्ये गेलेला चेंडू खूप छान पंचांच्या भूमिकेमध्ये
अरे यार रॉयलचे हो रोहित
आणि सुंदर आणि सुंदर म्हणजे सुंदर चेंडू पाहायला मिळतो तो म्हणजे रोहित जगदाले यांचा. रोहन अब्दुल ट्रिपल झाले.
असता
खूप छान प्रकारे धोंड पाहायला मिळतोय. सुंदर असा मारला चेंडू पाहूया किती रन मिळतात.
बॉल दिसत नाही.
एक धाव तर कंप्लीट झाले, दुसरी धाव भेटेल का? तर हो, दुसरी धाव सुद्धा मिळाली आहे.
लास्ट आहे रे.
सुंदर अशी सामना. अवस्था दिशेने मला चेंडू झेल बाद होतात का? आणि झेल सुटलेला आहे, झेल सुटलेला आहे.
कोण रे तो?
कव्हर्सच्या दिशेने मारलेला चेंडू मोहन अब्दुल यांनी
विघ्नेश आहे काय?
तेजस आहे काय? जयू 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 आहे.
राजेश जावळे यांच्याकडून हा झेल सुटलेला आहे. दोन ते
नाही, तो
तेजस आहे.
दोन धावा अजून सुद्धा ऍड झाल्या.
जगदावडचा जावळे राजा.
चार चेंडू आणि चार चेंडू आणि नऊ धावांची गरज डीडी इलेव्हन या संघाला.
अभियंगाला आम्ही त्याच्या
पाहूया विनायक राजे
काल पार्टी केली आणि आज परत पार्टी करतील.
हा सामना फिरवतात का आणि मोहन अब्दुल आपल्या फलंदाजीच्या जोरावर हा सामना जिंकून देतात का? उत्कृष्ट असा फलंदाज, सुंदर असा या चेंडू, सुंदर थोडा पुढे चेंडू, सुंदर मारला चेंडू.
शाबास.
गेला
पाहूया पाहूया
काय शॉट आहे.
गेला गेला.
पाहूया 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 पाहूया.
दोन ला पाच,
पंच चार की सहा? चार.
दोन ला पाच.
मी जसं मगाशी म्हणालो होतो ना की मोहन अब्दुल हा षटकारचा बेताज बादशाह आहे, तो खरोखर आता तो मोहन अब्दुल कशा प्रकारे हा चेंडू हाताळतात.
किती? दोनला पाच.
विनायक राजे यांचा फिरकीचा जादूगार. सुंदर असा चेंडू, सुंदर असा चेंडू मोहन आपल्या खिशामध्ये घेऊन जाऊ शकता, अन्यथा हा सामना सामना तुम्हाला गमवावा लागणार आहे. सुंदर असा चेंडू टाकला
वाईट टाकलं.
विनायक राजांनी, सुंदर असा चेंडू टाकला होता.
हो, एक वाईट.
मोहन अब्दुल यांना बीट केलेला आहे तो चेंडू. पाहूया अंतिम बॉल, अंतिम चेंडू आणि हा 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 सामना जिंकलेला आहे तो म्हणजे राजे रॉयल्स यांनी.
वाईट नाही तरी सिक्स. अरे वाईट बॉल रे.
कमान डीजे, कमान डीजे. सुंदर असा सामना पाहायला मिळतोय. अभिनंदन दोन्ही संघांचे मी करतो, तसेच राजे रॉयल्स यांचं सुद्धा खूप अभिनंदन करतो. खूप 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 शुभेच्छा तुम्हाला. खूप सारी मेहनत होती दोन्ही संघांची. हार्ड लक डीडी इलेव्हन.
स्वप्नील कडू, स्वप्नील कडू कॅप्टन होते तिकडे माईकशी संपर्क साधायचा आहे. स्वप्नील कडू.